तर मंदिराकडून आता असं काही असं धुकं पसरलंय वरती आणि हे वाहणारे धबधबे, हे दृश्य आम्ही घरातून पाहतो. पाऊस जास्त असल्यामुळे पाणी पण जास्त आहे नदीला. मुंबईवरून खास माणूस आणलेला आहे आम्ही, खास टाकळा काढण्यासाठी. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही आलोय आता आमच्या गावच्या मंदिराकडे. तर असंच म्हणजे काल पण आलो होतो, काल आमच्या देवाची राखण होती इथे, तर कालसुद्धा येऊन गेलोय, आज पण आलोय. तर मंडळी, आज 3-4 दिवस झाले आमच्याकडे पाऊस सतत चालू आहे. खूप पाऊस आहे, मधी म्हणजे असं जातोय येतोय. तर बोललो जरा मंदिराकडे जाऊन बघून येऊया कसा व्ह्यू आहे, झाडं झऱ्यांना सुद्धा पाणी आलंय. तर इकडे आलोय आता. तर मंदिराकडून आता असं काही असं धुकं पसरलंय वरती, डोंगर दिसत नाहीये तिकडे, धुक्याच्या पाठी महिमा तिकडे आहे. आणि हे सगळी मोठी मोठी झाडं मंदिराच्या बाजून, वनराई. तर असं सगळं दृश्य एकदम हिरवंगार, खूप छान वाटतं. म्हणून जरा बोललो फेरफटका मारून येऊया. तर आलोय इकडे. ते खालचं तेच झाड आहे ना, ते सगळ्यात मोठं झाड आहे ते, त्याचं ते खालचं.
तो धबधबा नाही घेतला.
मंडळी, चारही साईडनी आमच्या गावाच्या सुद्धा आणि मंदिराच्या सुद्धा डोंगर आहे, पर्वतरांग आहे सह्याद्री. आणि हे वाहणारे धबधबे, हे दृश्य पाहण्यासाठी लोक बाहेर बाहेर जातात. तर आम्ही हे दृश्य आम्ही घरातून पाहतो. आणि हा सुकून आहे ना मंडळी, कुठेच सापडणार नाही. जरी मुंबईला गेलो तरी इकडची आठवण सतत येतच राहते. गावी आल्यावर मंदिरात यायचं, एक फेरफटका मंदिरात सुद्धा मारायचा. तर मित्रांनो, ही निंभेरा नदी, आम्ही इकडे मोगरवा असं बोलतो. हा मोगरवा, हा पूर्ण एरिया मोगरवा असं बोलतो. आणि पाणी बघा किती आहे, पाऊस जास्त असल्यामुळे पाणी पण जास्त आहे नदीला. आपल्यासोबत आला आहे बारक्या आणि उदय.
हा. तर आता चाललोय आम्ही तिकडे बंधाऱ्याकडे. इकडे जरा बंधाऱ्याकडे थोडा व्ह्यू बघूया. मंडळी, हे आमचं पोहायचं ठिकाण. आता इथे आम्ही पोहू शकत नाही. पाणी बघा, पाण्याचा वेग बघा कसा आहे. हे बंधाऱ्याची पार्ट बघा, हे सगळं तुटून खाली आलंय. अजून 4-5 दिवस पाऊस लागला तर अजून याच्यापेक्षा जास्तच पाणी असेल. ही सगळी ह्या 3 दिवसाच्या पावसाची कमाल. उद्या मुंबईला जायचं आहे, तर टाकळा आता आलाय, कोवळा आहे. आता उद्या जाणार म्हणून आता काढायची टाकायची भाजी, थोडी काढायची, घेऊन जायची. मुंबईवरून खास माणूस आणलेला आहे आम्ही, खास टाकळा काढण्यासाठी.
अजून
टाकळ्याची भाजी आवडती आहे त्याची.
भाजी.
<laughs> उद्या पूर्ण एक पिशवी भरून घेऊन जाणार आहे टाकळा.
बरोबर. आणि मुंबईला जाऊन विकणार आहे.
तसं काय आपल्याकडे काय कमी नाही, एक ट्रक भरून गेलास तरी काय नाही, टेन्शन नाही. टाकळाच टाकलाय आपल्याकडे.
आपण पण टाकले.
आकूर आकूर इकडं नाही भेटणार. काढ, चल काढ पटकन.
मी नवीन नवीन असल्यामुळे मला थोडा.
हा, तर थोडस फिरून आता चाललो आम्ही घरी. मस्त वाटलं थोडं. उद्या जायचं आहे मुंबईला म्हणून बोललो आज जरा फिरूया थोडं. मस्त वाटलं एकदम. चला.
इकडे आमचे गणपती विसर्जन होतात, त्याच्यासाठी हा गणेश घाट इकडे बांधला आहे. इथे खाली गणपती विसर्जन आम्ही करतो. तेव्हा पाणी कमी असतं. आता पावसाचा सीझन चालू आहे म्हणून थोडं जास्त पाणी आहे. तर मंडळी, आजचा आपला हा छोटा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.